आता डिजिटल मार्केटिंगच्या या सेशनमध्ये आपण शिकणार आहोत की जर आपला बिझनेस असेल त्याचे रँकिंग आणि ब्रँडिंग कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो. कारण आज आपण पाहिलं तर कुठलाही बिझनेस किंवा कोणती वेबसाईट आपण सर्च करायला गेलो तर पहिल्यांदा गुगलवरती जातो आणि गुगल एक ट्रस्टेड सर्व्हर आहे ज्याच्यावरती जर आपल्याला बिझनेस दिसला तर बिझनेसच्या बाबतीमध्ये आपला एक वेगळाच विश्वास निर्माण होतो. आपला पण बिझनेस आपण गुगलवरती घेऊन येऊ शकतो, बिझनेस रजिस्टर करू शकतो, जेणेकरून कुठलंही कस्टमर किंवा कुठलाही व्यक्ती आपल्याला सर्च करेल त्याला आपण इझिली अवेलेबल हो. जसं की आपल्याला कुठल्या डेस्टिनेशनवरती जायचं असेल तर आपण सहज गुगलला मॅप टाकतो आणि त्या डेस्टिनेशन पोहोचतो. आज तुम्ही पाहिलं असेल की छोट्यातले छोटे बिझनेस आणि मोठे बिझनेस सगळे गुगल मॅपवरती आलेले आहेत आणि सगळे गुगलला रजिस्टर्ड आहेत. तर आपण या बाबतीमध्ये मागं राहायला नको. जसं मी म्हटलं ना की डिजिटल मार्केटिंगमध्ये ग्रो करायचं झालं तर आपलं ब्रँडिंग टॉपला असणं गरजेचं आहे. जर गुगलवरती आपल्याला कोणीही सर्च केलं तर टॉपला आपणच दिसलं पाहिजे, पण त्यासाठी रजिस्ट्रेशन महत्त्वाचं आहे, गुगलवरती प्रोफाईल जनरेट होणं महत्त्वाचं आहे. तर Google Business हे एक वास्ट कन्सेप्ट आहे, आपण Step by Step समजून घेणार आहोत. डिजिटल मार्केटिंगमध्ये जेवढ्या गोष्टींचा फायदा होईल गुगल यूज करून त्या सगळ्या गोष्टींचा फायदा आपण करून घेणार आहोत. तर मी तुम्हाला एक Step by Step दाखवून देतो. सगळ्यात पहिल्यांदा तर गुगलवरती आपल्याला काम करायचं झालं तर आपलं एक जीमेल अकाउंट ओपन असणं खूप गरजेचं आहे. तुमचं जर पर्सनल तुम्ही जास्त यूज करत असाल तर ते यूज न करता एक नवीन बिझनेसच्या नावाने तुम्ही जीमेल अकाउंट ओपन करा, जेणेकरून पुढे जाऊन जर स्ट्राईक बसली किंवा गुगलकडून बॅन करण्यात आलं, जर चुकीची माहिती दिली तर गुगलकडून एका दिवस रिजेक्ट केलं जातं किंवा अकाउंट ब्लॉक पण केलं जातं. त्यामुळे ती रिस्क आपल्याकडे नसावी. आपण तर जेन्युनच अकाउंट बनवणार आहे, पण त्यातली त्यात जर कधी झालंच असं की अकाउंट रिजेक्ट झालं किंवा ब्लॉक झालं तर आपल्या रेग्युलर अकाउंटला कुठेही टच व्हायला नको, म्हणून बिझनेसच्या नावाने एक सेपरेटली अकाउंट तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. मेल ओपन करायला सगळ्यांना जमतं. I hope तुमचा मेल असावा हे समजूनच मी पुढे शिकवायला सुरुवात करतोय. गुगलवरती आपण कशा पद्धतीने बिझनेस रजिस्टर करू शकतो, गुगलच्या टूल्सचा आपण कसा यूज करू शकतो हे आपण Step by Step बघून घेणार आहोत. तसं गुगल ही खूप वास्ट कन्सेप्ट आहे, पण डिजिटल मार्केटिंगसाठी आपल्याला जेवढ्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण बघून घेणार आहोत. तर पहिलं तर आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे. जर गुगल क्रोम लॅपटॉपवरती नसेल तर इन्स्टॉल करून घ्या. बऱ्याच वेळा काय होतं की आपण डिफॉल्ट जे हे असतात ब्राउझर असतात त्याच्यावरती काम करण्याचा प्रयत्न करतो, मग त्याला ते सपोर्ट करत नाही. त्यासाठी गुगल क्रोम आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. नसेल तर त्याचं इन्स्टॉल करून इझिली होऊन जातं. त्यानंतर मेल, ज्यावेळेस तुम्ही क्रोमवरती जाताल तर मेलने लॉग इन करून घ्या. आता जसं इथं माझा तुम्ही बघू शकता की माझा मेल लॉग इन आहे, मी गुगल डॉट कॉमवरती जातो. तिथं गेल्यानंतर <clears throat> आपल्या उजव्या साईडला जीमेल, इमेज आणि इथं जे डॉट दिसत आहेत लक्षात, ह्या डॉटवरती गुगल ॲप असं येतं. गुगलने काय केलेलं आहे की एक स्वतःचा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे जिथं तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो करू शकता. कारण पहिल्यांदा जर बिझनेस ग्रो करायचा झाला तर आपल्याला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती जावं लागायचं, जसं की जस्ट डायल. लोक जस्ट डायलवरती बिझनेस सर्च करायला जायचे, पण आज डायरेक्टली गुगलवरती जातात किंवा गुगल स्वतः पण रिकमेंड करतं. तुमचे जर रिव्ह्यूज चांगले असतील, तुमचे जर व्ह्यूज चांगले असतील तर गुगल स्वतः रिकमेंड करतं कस्टमरला की जा या बिझनेसला जाऊन व्हिजिट करा किंवा प्रमोट करत असतं.
तर इथं मी ॲपवरती जातो. <clears throat> ॲपवरती गेल्यानंतर बघा इथं तुम्हाला सर्च दिसतंय यूट्यूब. आता इथं यूट्यूब का आलं, गुगलचा आणि यूट्यूबचा संबंध काय आहे, तर यूट्यूब एस ई ओ पण मी ह्याच्यामध्ये शिकवणार आहे तुम्हाला, पण थोडक्यात सांगतो की इथं यूट्यूब का दिसतंय तुम्हाला. जसं इंस्टाग्राम फेसबुकला गेल्यानंतर तिथं खाली बूस्टचा ऑप्शन येतो, तसं यूट्यूबच्या कुठल्याही व्हिडिओच्या खाली तुम्हाला बूस्टचं ऑप्शन दिसणार नाही. रिझन त्याच्या पाठीमागं यूट्यूबला स्वतःचं बूस्टिंग प्लॅटफॉर्म नाही आहे, जसं की इंस्टाग्राम आणि फेसबुकला मेटा बिझनेस आहे. तर यूट्यूबला व्हिडिओ जर बूस्ट करायचे असतील, प्रमोट करायचे असेल, तिथं जाहिरात करायची असेल तर तुम्हाला गुगलवरूनच करावी लागते. ते कशी करायची ते पण आपण इथं बघून घेणार आहोत. आत्ता आपला जो पहिला टॉपिक आहे याच्यामधला, ह्या सेशनमधला, की गुगलवरती प्रोफाईल कसं सेट करायचं, गुगलवरती बिझनेस कसा सेट करायचा. तर ॲपमध्ये गेल्यानंतर इथं बघा गुगल प्रोफाईल मॅनेजर असा एक ऑप्शन येतोय. तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं जे आपले ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये बिझनेस प्रोफाईल मॅनेजर गुगल म्हणून गुगलमध्ये एक ऑप्शन येतो. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला समोर दिसेल, अशी स्क्रीन दिसेल. याच्यावरती बघा edit profile, read reviews, message, photos, performance, advertisement असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. तर एक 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 ऑप्शन आपण Step by Step बघून घेऊ. आता ऑलरेडी मी इथं बिझनेस माझा रजिस्टर्ड केलेला आहे. हे तर तुम्हाला उजव्या बाजूला दिसेल की be perfect image consulting group जो आपला बिझनेस आहे, मॅप पण इथं सेट आहे, काही रिव्ह्यूज, कारण आत्ताच रजिस्टर केल्यामुळे एक चार ते पाच रिव्ह्यूज दिसत आहेत, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन, ह्या सगळ्या ज्या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत ह्या आपण इनपुट केलेल्या आहेत म्हणून इथं आउटपुट दिसतोय तुम्हाला. तर हे इनपुट कशा पद्धतीने करायचं आहे तेच आपल्याला पाहायचं आहे. तुमचा जर नवीन बिझनेस असेल तुम्ही डायरेक्टली इथं रजिस्टर करू शकता. इथं आल्यानंतर एडिट प्रोफाईलचा ऑप्शन आहे. एडिट प्रोफाईलवरती मी क्लिक करतो. एडिट प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर जसं आपण ॲडमिशनचा फॉर्म भरतो किंवा कुठे गेल्यानंतर इन्क्वायरी फॉर्म भरतो तसं इथं फॉर्म ओपन होतो बघा. इथं आल्यानंतर तुम्हाला नाव दिसतंय बिझनेसचं नेम. बिझनेसचं नेम इथं तुम्ही जर नव्याने करत असाल तिथं ब्लँक दिसतं, किंवा इथं जर नाव डिफॉल्ट तुम्ही एखाद्या वेळेस रजिस्टर केलं असेल तिथं एडिटमध्ये जाऊ शकता. एडिटमध्ये जाऊन <clears throat> इथं तुम्ही तुमच्या बिझनेसचं नाव टाकायचं, जसं मी टाकलेलं be perfect image consulting group, save बोलायचं. ते नाव टाकल्यानंतर खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन विचारतं. डिस्क्रिप्शन म्हणजे काय, तुमचा बिझनेस कशाला रिप्रेझेंट करतो. पण त्याच्या अगोदरवरती कॅटेगरी आहे बघा की तुमचा कोणत्या पद्धतीचा बिझनेस आहे. तर कॅटेगरीमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला ऑप्शन्स दिले जातात की बिझनेसची कॅटेगरी सिलेक्ट करण्यासाठी. तिथं मी दिलेले की माझा इमेज कन्सल्टंट म्हणून बिझनेस आहे किंवा as a personal training, personal डेव्हलपमेंटची training देतो आपण. हे तर तुम्ही ॲड अनदर कॅटेगरीमध्ये जाऊन पण नवीन कॅटेगरी ॲड करू शकता. जसं मोटिवेशन, समजा मी एक कॅटेगरी ॲड करतो, <clears throat> इथं अवेलेबल कॅटेगरी तुम्हाला शो करतील. आता जी कॅटेगरी अवेलेबल नाही आहे ती बॅकस्पेस देऊन तुम्ही दुसरी घेऊ शकता. जसं बुक, आता आम्ही बुक पण सेल करतो म्हणून इथं बुक शॉप मी सिलेक्ट करतोय. अशा तुम्ही पाहिजे तेवढ्या कॅटेगरी इथं ॲड करू शकता. ह्या कॅटेगरीचा बेनिफिट काय होतो, ज्यावेळेस तुमचा बिझनेस सर्च केला जातो गुगलवरती त्यावेळेस हे रेफरन्स म्हणून काम करतं, टॅग म्हणून काम करतं. याला तुम्ही कीवर्ड्स म्हणू शकता. तिथं मी सेव्ह केलं. बऱ्याच वेळा डिजिटल मार्केटिंगमध्ये तुम्ही एक शब्द ऐकता तो म्हणजे एस ई ओ.
एस ई ओ म्हणजे काय? Search engine optimisation. आता सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणजे काय असतं की ज्यावेळेस तुम्ही गुगलवरती जाऊन एखादा बिझनेस सर्च करता, ते सर्च केल्यानंतर फर्स्ट रेफरन्सला तो बिझनेस आला पाहिजे. तो कसा येतो? तर एस ई ओ सेट केल्यानंतर. तो एस ई ओच आपण आता सेट करत आहोत. एस ई ओ म्हणजे जास्त काही टेक्निकल गोष्टी नसतात, एक गोष्ट लक्षात घ्या. इथं जी तुम्ही माहिती भरत आहात ती इन्फॉर्मेशन इनपुट करणंच म्हणजेच गुगलचा एस ई ओ सेट करणं. तर इथं आपण एस ई ओ सेट करताना पहिल्यांदा बिझनेसची माहिती दिली, नंतर कॅटेगरी सेट केली. कॅटेगरीमध्ये आपण ॲड केल्यानंतर इथं बघा करंट कॅटेगरी इथं दिसते तुम्हाला, इमेज कन्सल्टंट पर्सनल ट्रेनर. ही कॅटेगरी मी ऑलरेडी इनपुट केल्यामुळे ती दिसते. दुसरी कॅटेगरी मी ॲड केलेली, पण थोडासा गुगल वेळ घेतं, एक तास किंवा दोन तासाचा, नंतर ते व्हेरीफाईड करून तुमची कॅटेगरी तिथं दाखवायला सुरू करतं. हे आपण आत्ता केलेले पेंडिंगमध्ये दाखवते. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे तुमचा डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन खूप इम्पॉर्टंट आहेत की तुमचा बिझनेस काय रिप्रेझेंट करतोय, तुमचा बिझनेस काय विकतोय किंवा तुमच्या बिझनेसची पूर्ण माहिती, तुमच्या लिंक्स, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, प्रोडक्टबद्दल इन्फॉर्मेशन, सगळी इन्फॉर्मेशन <clears throat> तुम्ही इथं डिस्क्रिप्शनमध्ये टाकू शकता. जसं मी इथं टाकलेली तुम्ही पाहू शकता. पुस्तकाच्या ऑर्डरसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, माझी कोणकोणती पुस्तकं आहेत तिथं तुम्हाला दिसतील. त्यानंतर ऑथरचं नाव आहे, लिंक मी सांगितलेली की लिंक बायोमध्ये जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. पुस्तकामध्ये काय काय आहे या सगळ्या गोष्टी तुम्ही मेन्शन केलेल्या आहेत. त्यानंतर खालचा पॉईंट येतो ओपनिंग डेट, की तुमचा बिझनेस कधी चालू झालेला आहे ती डेट इथं टाकायची आहे. मागची डेट पण तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि करंट डेट पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन आहे, त्याच्यामध्ये तुमचा शक्यतो बिझनेसचा कॉन्टॅक्ट टाका, कारण हा कॉन्टॅक्ट नंबर पब्लिकली सगळीकडे दिसणार आहे. त्यामुळे शक्यतो बिझनेसचा कॉन्टॅक्ट नंबर हा वेगळा असावा जे तुम्ही अटेंड करू शकता, कारण गुगलवरून खूप जास्त इन्क्वायरीज होतात, ऑर्गॅनिक कस्टमर आपल्याकडे येतात. इथं तुम्ही पैसे लावले न लावले तरी पण तुमच्याकडे कस्टमर येत राहतात. त्यांचं वेबसाईट खूप गरजेचे, प्रत्येक बिझनेससाठी वेबसाईट असणं गरजेचे आहे आत्ताच्या डिजिटल युगामध्ये. तिथं जी माझी वेबसाईट आहे ज्याच्यावरून तुम्ही पुस्तकं किंवा माझे परफ्यूम ऑर्डर करता, तर इथं मी वेबसाईट मेन्शन केलेली आहे be perfect group dot com. आता तिथं टाईप नाही करायची, पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा, इथं वेबसाईट टाईप नाही टाईप नाही करायची, तर लिंक विचारतं तर तुम्ही इथून लिंक घेऊ शकता. तर लिंक कशी घ्यायची ते पण मी थोडक्यात दाखवून देतो. इथं मी एडिटमध्ये गेलो, इथं तुम्हाला दिसतं, हे तुम्ही टाईप नाही करायचं. मी एक नवीन टॅब ओपन करतो. नवीन टॅब ओपन केल्यानंतर माझी जी वेबसाईट आहे W W dot be perfect group dot com इथं दिसतं, मी इथं टाईप केलं, एंटर केलं. ही माझी वेबसाईट आहे, लक्षात घ्या, जे आपणच तयार केलेली, ह्याच्यावरती पूर्णपणे आपलं काम चालतं. इथं गेल्यानंतर मी काय करतो, डबल क्लिक करतो. डबल क्लिक केल्यानंतर लिंक कॉपी करण्यासाठी आपण कंट्रोल सीचा उपयोग करतो. Control C. मी परत इथं प्रोफाईलवरती आलो. प्रोफाईलवरती आल्यानंतर हे मी सिलेक्ट करून कंट्रोल व्ही करतो. या पद्धतीने आपली लिंक इथं आली पाहिजे. हे लिंक आल्यानंतर ज्यावेळेस ह्या लिंकवरती क्लिक केलं जातं त्यावेळेस ॲटोमॅटिकली ट्रॅफिक आपल्या वेबसाईटकडे जातं. समजतंय? तर हे लिंक इथं टाकायला विसरायचे नाही.
कंपल्शन नाही आहे पण असणं खूप गरजेचं आहे. इथं तुम्ही सेव्ह केलं, तुमची वेबसाईट इथं सेव्ह झालेली आहे. त्यानंतर खाली तुम्हाला विचारतं बघा ऑप्शन, थोडासा सेव्ह व्हायला थोडासा टाईम घेतं ते. हे डिपेंड करतं तुमच्या नेटच्या स्पीडवरती, पण नेट चांगलं असेल तर लगेच होतं, नेट थोडंसं स्लो असेल तर थोडासा वेळ घेणार आहे अपडेट होण्यासाठी, जसं आता इथं पण वेळ घेत आहे. तर लिंक टाकल्यानंतर इथं बघा पेंडिंगला पडतं, कारण गुगल तुमची कुठलीही फेक इन्फॉर्मेशन घेत नाही. पहिली गोष्ट लक्षात घ्या, ते पूर्ण तुम्ही दिलेली इन्फॉर्मेशन पहिल्यांदा व्हेरीफाईड करतं, एक दोन तासामध्ये ते व्हेरीफाईड होऊन तुमच्या प्रोफाईलला दिसायला सुरुवात होतं. बघा मी फक्त अपडेट केली, तीच वेबसाईट अपडेट केली तरी पण दाखवते की माझी पहिली वेबसाईट आणि आत्ता मी टाकलेली वेबसाईट पेंडिंग, तर ते पेंडिंगला पडलेलं आहे, ॲटोमॅटिकली ते येऊन जाईल. तर आपण बघा पहिल्यांदा अबाउटची माहिती टाकली, आता कॉन्टॅक्टमध्ये आहोत आपण. जसं जसं नेक्स्ट करेल तसं तसं हे स्लाईड होत राहते. खाली आल्यानंतर आपल्याला इथं लोकेशन, कारण कॉन्टॅक्ट नंबर आपण टाकले, लोकेशनमध्ये बघा मॅप सेटिंग हा एक पॉईंट असतो याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बघा आपण जेव्हा कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन इनपुट केली, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन इनपुट केल्यानंतर एस ई ओचा सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट असतो की आपला बिझनेस मॅपवरती दिसला पाहिजे, गुगल मॅपवरती दिसला पाहिजे. ह्याचा फायदा काय होतो, ज्यावेळेस लोकांना आपण सांगतो ना की इथं इथं ये, एरिया समजत नाही किंवा लोक आजकाल गुगल मॅप प्रत्येक गाडीमध्ये असतो किंवा गुगल मॅपवरती सर्च करूनच आपण जाण्याचा प्रयत्न करतो. आपल्या बिझनेसवर आपल्या बिझनेसपर्यंत येण्यासाठी, आपल्या लोकेशनपर्यंत येण्यासाठी आपला बिझनेस हा गुगल मॅपवरती पण ॲड असणं खूप गरजेचं आहे. तर तो मॅप सेट करणं बऱ्याच जणांना जमत नाही, पण डिजिटली जर ग्रो करायचं झालं तर आपला गुगल मॅप लोकांना दिसलाच पाहिजे, आपला बिझनेस गुगलवरती लोकांना दिसलाच पाहिजे. गुगल मॅप कशा पद्धतीने सेट करायचा असतो ते आपण पुढे बघून घेऊया. इथं बघा लोकेशन दिसते, मी इथं इन्फॉर्मेशन टाकलेली थोडक्यामध्ये की बिझनेसचं लोकेशन टाकलेलं, इथं एडिट करतो मी. एडिटमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही खाली आता कंट्री तर डिफॉल्ट सेट होते, कारण आपण जिथं ज्या कंट्रीमध्ये आहोत ते कंट्री डिफॉल्ट घेतं. हे तुम्ही ॲड्रेस पूर्ण डिटेलमध्ये टाकू शकता, जसं मी टाकलेलं इथं near canal road, sorry canal road near Sakalp stationery. Add optional, तुम्ही ॲडिशनल ॲड्रेस पण इथं ॲड करू शकता. तुम्हाला जेवढा डिटेल ॲड्रेस द्यायचा आहे तेवढा तुम्ही देऊ शकता. सिटी तुमची इथं मेन्शन केलेली आहे, जे मी सिटी आहे माझे, पिनकोड, पिनकोड थोडा इम्पॉर्टंट आहे, पिनकोडशिवाय ते पुढे जातच नाही. स्टेट इम्पॉर्टंट आहे, मी इथं स्टेट सिलेक्ट केलेली आहे आणि इथं मॅप सेट करायचा असतो. आता काही लोक काय करतात, डायरेक्ट इथं क्लिक करतात. बघा मी क्लिक करतोय तर काहीच होत नाही. इथं क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमचा मॅप ॲडजस्ट होत नाही, त्यासाठी इथं ॲडजस्टचं ऑप्शन दिलेलं आहे, समजते. तिथं ॲडजस्टवरती क्लिक करायचं, ॲडजस्टवरती क्लिक केल्यानंतर मग तुमचं इथं कर्सल चालेल, दिसतोय आता. आता मॅप मूव्ह होतोय, अगोदर होत नव्हता. आता हा जो मेन पॉईंट इथं दिसतोय तुम्हाला, गुगल मॅपचा जो सिम्बॉल दिसतोय, हा सिम्बॉल जिथं तुमचं शॉप आहे, जिथं तुमचं ऑफिस आहे तिथं नेऊन पिन करून टाकायचं, तिथं नेऊन सोडून द्यायचं. आता इथं बघा कॅनल रोडला आमचं ऑफिस जिथं आहे तिथं मी घेऊन जातो. आता हे कॅनल रोड आहे, कॅनल रोडवरून आमचं ऑफिस इथं आहे बघा, हे वाला हा पॉईंट तर इथं घेतो मी. ही जी बिल्डिंग आहे ते आमच्या ऑफिसची बिल्डिंग आहे, बी परफेक्टची ऑफिसची. इथं मी आणलं तो गुगलचा सिम्बॉल इथं सोडला आणि डन म्हटलं, किंवा रिसेट पण म्हणू शकता. डन म्हटलं तरी चालेल, जर तुमचा ऑलरेडी सेट असेल, चुकला असेल तर तुम्ही रिसेट म्हणू शकता. रिसेट केलं तर तो सेट झाला बघा इथं, आणि डन करून टाकायचं. ओके, तर या पद्धतीने आपला गुगल मॅप आता मी मूव्ह करतोय तो होणार नाही, ॲडजस्ट केल्यानंतरच तो होतो. तर या पद्धतीने आपण आपला गुगल मॅप सेट करू शकतो. बऱ्याच जणांना गुगल मॅप सेट करता येत नाही, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे, लक्षात ठेवा. परत परत बघा आणि आपल्या बिझनेसचा मॅप आता सेट करा. जर तुमचा बिझनेस नसेल तर तुम्ही तात्पुरता तुमच्या घराचा मॅप इथं सेट करू शकता. आता तुम्ही म्हणसाल गुगलवरती माझा बिझनेस ॲड करायला माझा स्वतःचा बिझनेसच नाही आहे तर काय करू? एक ॲझ्युम करा. ॲझ्युम करा म्हणजे काय की X Y Z private limited नाव द्या, एक्स वाय झेड बुटीक, किंवा तुमचं जर नाव असेल, फॉर एक्झाम्पल अनिकेत नाव असेल तर Aniket private limited, Aniket grocery, असं काहीही नाव द्या ॲझ्युम करण्यासाठी, आपल्याला गुगलचा बिझनेस शिकण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये मेल कॉन्टॅक्ट वगैरे तुमचे वापरू शकता. लगेच ते पब्लिकली होणार नाही जोपर्यंत तुम्ही फेमस होत नाही किंवा जोपर्यंत तुम्ही तुमचं प्रोफाईल व्हायरल करत नाही. त्यामुळे बिंदास तुम्ही तुमची माहिती टाका. प्रॅक्टिससाठी स्वतःची माहिती टाकूनच बिझनेस सेट करा. तुमचा जो गुगलचा मॅप आहे तो तुमचं जे घर आहे तिथं नेऊन तुम्ही सेट करून ठेवू शकता. तर या पद्धतीने मॅप सेट केला जातो. परत परत बघा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. हे केल्यानंतर खाली ज्यावेळेस मी येतोय तर सेव्ह करतो. सेव्ह करणं पण गरजेचं आहे, नाहीतर काय होतं मॅप सेट करचाल आणि पुढे निघून जाचाल. जोपर्यंत असा इंटरफेस येत नाही तोपर्यंत पुढे जायचं नाही. तर इथं इन्फॉर्मेशन बघायची. आता इथं बघा ओपनिंग आवर्स. आता ओपनिंग आवर्स पण खूप इम्पॉर्टंट आहे की आपला बिझनेस चालू कधी होतोय आणि बंद कधी होतोय. ज्यावेळेस आपण एखादा फेमस डॉक्टर असतो त्याची अपॉइंटमेंट आपल्याला घ्यायची झाली तर आपण गुगलवरती जाऊन सर्च करतो की डॉक्टर कुठून कुठपर्यंत अवेलेबल असतील किंवा हॉस्पिटलचं टायमिंग काय, ते ओ पी डी कधी चालू करतायत, त्यानंतर डॉक्टर कधीपर्यंत अवेलेबल असतील, लंच टायमिंग काय आहे, असे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत होणं खूप गरजेचं असतं. गुगलवरती तसं तुम्ही तुमच्या बिझनेसचं पूर्ण डिटेल ॲड करू शकता, तुमचा बिझनेस कधीपासून कधीपर्यंत चालू असणार आहे. बऱ्याच वेळा बघा आपण गुगलवरती सर्च करतो संडेचं चालू असतं का, तिथं क्लोज दाखवतं. कसं दाखवतं इथं बघा खाली दिलेले ओपनिंग आवर्स. ओपनिंग आवर्सवरती ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्यावेळेस दिलेले open with main hours, open with no main hours, temporary close. समजा तुमचा बिझनेस क्लोज झाला असेल गुगलवरती तर इथं तुम्ही दाखवू शकता की टेम्पररी क्लोज. समजा एक महिन्यासाठी मी बिझनेस बंद करतोय तर टेम्पररी क्लोजचा ऑप्शन आहे. परमनंटली क्लोज करतोय तिथं परमनंटली क्लोज करून टाकू शकता तुम्ही, सेव्ह बोलायचं. पण आपल्याला काय करायचं की आपला बिझनेस सेट आहे त्याच्यामुळे इथं दिलेलं आहे तुम्हाला ओपन विथ मेन आवर्स. ज्यावेळेस इथं तुम्ही क्लिक करता त्यावेळेस खाली ऑप्शन ओपन होतात बघा, मंडे, ट्यूजडे, वेनसडे, असं जेवढे काय आपले दिवस आहेत सातच्या सात दिवस इथे दिसायला सुरुवात होते. पण डिफॉल्ट इथं क्लोज दाखवते. त्या क्लोजवरचा ऑप्शन काय करायचा, क्लिक करून काढून टाकायचा. क्लोजवरचा ऑप्शन तुम्ही काढून टाकल्यानंतर उजव्या बाजूला बघा तुम्हाला टायमिंग दिसते इथं. मग समजा माझं ऑफिस सकाळी आठ वाजता ओपन होत असेल तर मी इथं टायमिंग सिलेक्ट करेन माझा आठ वाजता.
झिरो एट मी त्या क्लिक करतो, म्हणजे सोमवारी माझा ऑफिस आठ वाजता ओपन होतं आहे आणि बंद होतं आहे. इथं ट्वेंटी फोर आवर्सचं टायमिंग आहे, त्याच्यामुळे मी इथं स-, समजा टाकलं, मी एक टायमिंग सिलेक्ट करा, पाच वाजता समजा बंद होत असेल, पाच वाजता. ओके, या पद्धतीने मी टायमिंग सिलेक्ट केला. सेम इकडं पण ट्यूजडेला पण त्याच पद्धतीने आठ वाजता माझं ऑफिस ओपन होतं आहे. इथं तुम्ही फॉर्मॅट पण सिलेक्ट करू शकता, चोवीस तास किंवा बारा तास कसंही घेऊ शकता. तिथं मी आठ करतो, आठ वाजता ओपन होतं आहे आणि इथं पाच वाजता क्लोज होते. असं तुम्ही प्रत्येक दिवसाचं इथं टाकू शकता. ते सगळं टाकल्यानंतर खाली तुम्हाला अजून ऑप्शन दिलेले आहेत की कधीपर्यंत, कुठून कुठपर्यंत चालू असणार आहे, ब्रेकफास्ट किती वाजता असणार आहे, डिलिव्हरी, डिनर, ह्या सगळ्या गोष्टी दिल्या, लंच किती वाजता असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या बिझनेसमध्ये असतील तर तुम्ही ॲड करू शकता, नसतील तर फक्त सात दिवसाचा फॉर्मॅट जरी तुम्ही ऑन ठेवला की कुठून कुठपर्यंत चालू आहे तरी पण चालतं. त्यानंतर खाली आल्यानंतर ऑप्शन बघा, इथं मोर डिटेलमध्ये दिलेले आहेत की फ्रॉम the business, तुमच्या बिझनेसकडून काय एक्स्ट्रा गोष्टी होत असतील तर इथं टाकू शकता. हे दिलेले तुम्हाला ॲडिशनल ऑप्शन दिलेले आहेत, ऑप्शनल आहेत, नेसेसरी नाही आहेत, गरज असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. हे काही कंपल्सरी ऑप्शन आहेत, पण वरचे कंपल्सरी ऑप्शन आहेत जे आपल्याला बिझनेसवरती दिसणं गरजेचं आहे, गुगलवरती दिसणं गरजेचं आहे. तर या पद्धतीने आपला प्रोफाईल बिझनेसचं सेट झालेलं आहे. अबाउट, कॉन्टॅक्ट, लोकेशन, आवर्स आणि मोरमध्ये more detail. More detail optional आहे, त्याच्यामुळे डिपेंड आहे तुमच्यावरती टाकायचे का नाही टाकायचे. तर ही सगळी माहिती आपण टाकलेली आहे, सगळी माहिती सेव्ह पण केलेली आहे. हे केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही क्लोज करता त्यावेळेस ओके बोलायचं इथं, त्यावेळेस तुमचा उजव्या बाजूला इथं पूर्णपणे बिझनेस प्रोफाईल सेट झालेला दिसेल. तर अशा पद्धतीने आपला बिझनेस आत्ता आपण गुगलवरती जाऊन रजिस्टर केलेला आहे एडिट प्रोफाईलमधून. आता इथं तुम्हाला थोडेसे प्रश्न पडले असेल की फोटो कुठून आले, रिव्ह्यूज कुठून आले, ह्या सगळ्या गोष्टी कुठून आल्या. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे डिटेलमध्ये बघून घेऊया हे पुढचे पॉईंट काय काय आहेत. आता तोपर्यंत याची प्रॅक्टिस करायची आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट पॉईंटला सुरुवात करू. Be perfect, let's begin.